ज्यांची आपण वाट पाहतोय, खरं तर त्यांची सुरुवातच याच विचारमंचावर झाली. म्हणजे अगोदर त्या बरंच कार्यक्रम करत होत्या, पण खऱ्या प्रकाशात आल्या ते या विचार मंचावरून. म्हणून तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. त्यांचं नाव घेतोय भारतीय महिला शाहिरा सीमाताई पाटील, की ज्यांना कैलाश मोरे माझे बंधू यांनी इथे संधी दिली आणि आज त्या संधीचं सोनं केलेलं आहे.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात है. हाच तो दिवस, हीच अमरावती, हेच सायन्स कोर मैदान आणि हाच तो विचारमंच आणि हेच जॉलीदादा किंगमेकर आम्हा कलावंतांचे आणि अशा बऱ्याच कलावंतांना हा विचारमंच मिळवून देणारे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके हेच ते कैलास मोरे दादा. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या,
कैलास मोरे दादा सर यायचं इकडे, इकडे या, दिसलं पाहिजे तुम्ही या.
कारण इतक्या साऱ्या कलावंतांना एकत्रित जमवून त्यांची कला अमरावतीकरांना पाहायला मिळणं ही अतिशय मोठी गोष्ट आहे. त्यामुळे कलावंतांना प्रोत्साहन देणं, त्यांना विचारमंच उपलब्ध करून देणं हे फार मोठी गोष्ट असते ही. आणि त्या सर्व कलावंतांना पूर्ण शहरातच नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील गावांमध्ये सगळं प्रसिद्धीस नेणं हे काम कैलासदादांनी अनेक वर्षापासून केलेले आहे. 10 वर्ष झालेले आहेत आणि दादांचं कार्य हे असंच अविरत चालू राहणार आहे आणि त्याचं सगळं श्रेय तुम्हा सर्व आयोजन समितीला जात आहे, कारण दादांच्या सोबत तुमच्यासारखे इतके प्रचंड ताकदीचे तुम्ही सर्वजण दादांच्या सोबत आहात म्हणून हे एवढं आजचा दिवस इतिहासातला हा इतका सुवर्ण अक्षरात कोरलेला दिवस, हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे 1 जानेवारी. आणि या ठिकाणी 1, 2, 3 जानेवारीला या ठिकाणी इतका मोठा भव्य दिव्य सोहळा आयोजित करणं म्हणजे खरंच छोटी गोष्ट नाही आहे. त्यामुळे मी तर पुन्हा पुन्हा दादांचा आभार मानेन, कारण 2015ला की 16ला काहीतरी I think so 1 जानेवारीला या ठिकाणी मी उपस्थित होते आणि खरोखर इतका मोठा जनसमुदाय होता आणि मी पाठीमागे अक्षरशः थरथर कापत होते, पण आता अजिबात ती भीती गेलेली आहे, कारण मी स्वतः भारतीय महिला शाहिरा म्हणून नाव मिळालं आणि भारताच्या नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा कानाकोपऱ्यात माझी शाहिरी पोहोचली, याचं सगळं श्रेय जात आहे. या ठिकाणी हे दोन दिग्गज व्यक्तिमत्व आहेत माझ्या गुरूंच्या रूपामध्ये, आणखी एक व्यक्तिमत्व तिकडे उभे आहे. मी आदरणीय आमचे मामा मनोहर तायडे मामांना या ठिकाणी येण्याची विनंती करते. आज या ठिकाणी आमचे आदरणीय गुरुवर्य विजयकुमार गवई सर उपस्थित नाही आहेत, त्याचबरोबर आदरणीय आमच्या कलावंतांचे प्रेरणास्थान आणि आमच्यावर नितांत प्रेम असून आम्हाला सतत कार्यक्रम देणारे आमचे आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके भीमरावजी आंबेडकर सर सुद्धा या ठिकाणी आज उपस्थित नाही राहू शकत आहेत, परंतु ते आमच्या सोबत सदैवच असतात. त्यामुळे या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
धन्यवाद.
आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, त्यामुळे कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त सादरीकरण करायचे आणि तुम्हाला थांबायचं आहे शेवटच्या क्षणापर्यंतच. या ठिकाणी जमलेल्या सर्व भंतेगणांचं, आदरणीय पाहुण्यांचं, आदरणीय चंद्रबोधी पाटील सर आणि आदरणीय सर्वच पाहुणे, आमच्या सरलाताई, या सगळ्या महिला कमिटीचं, मुंबईहून सुनील खिराडे, पूजा खिराडे, या ठिकाणी आलेले सुमेधरत्न बोधी भंतेजी आहेत, सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहेत. आमचे मौर्या सर या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आमची कला या ठिकाणी आम्हाला सादर करण्याची एक छोटीशी संधी आम्हाला मिळाली आहे, त्याचं आम्ही नक्कीच सोनं करू. वेळ अतिशय कमी आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता सादरीकरणाला सुरुवात करूया. महाकारुण्य तथागत भगवान गौतम बुद्ध, संतश्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत कबीरदास, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न भारत भाग्यविधाता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अशा या महापरिवर्तनवादी महामानवांचं आपण सर्वांनी नित्य स्मरण केलं पाहिजे. याचबरोबर या भारताचा इतिहास घडवणाऱ्या थोर राष्ट्रमाता, राजमाता, माता यशोधरा, माता जिजाई, माता अहिल्या, माता सावित्री, माता भीमाई आणि माता रमाई या राष्ट्रमातांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होऊया. कवी दामोदर मोरे यांचे हे शब्द. शिवराय आणि भीमराय हे भारतीय संस्कृतीचे दोन महानायक. पराक्रम हे शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचे सौंदर्य होते, तर प्रज्ञा ही महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सौंदर्याचे प्रतीक होते. शिवरायांची तलवार ही तेजस्वी होती, शिवरायांची तलवार ही तेजस्वी होती, तर विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी ही लाखात देखणी होती. दोन्हीही धारदार होत्या, दोन्हीही धारदार होत्या. शिवरायांच्या तळपत्या तलवारीनं स्वराज्य खेचून आणलं, शिवरायांच्या तळपत्या तलवारीनं स्वराज्य खेचून आणलं आणि त्याच स्वराज्याचं रक्षण करणारं भारतीय संविधान विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले त्या कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक चवदार तळ्यावर. दोघांच्याही आजोबांचं नाव मालोजी आहे का? आहे का? एक शहाजी मालोजी, एक रामजी मालोजी. दोघांचेही वडील सुभेदार, एक शहाजी सुभेदार, एक रामजी सुभेदार. एकाच्या मुलानं हाती घेतली तलवार आणि एकाच्या मुलानं हाती घेतली लेखणी आणि झाला या देशाचा शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
आणि म्हणूनच याच भारत भाग्यविधाता डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांनी या भारताच्या इतिहासातील हा सुवर्ण दिन शोधून काढून तुम्हा आम्हा सर्वांना सांगितलं. काय सांगितलं? 25 डिसेंबर 1927 साली महाडच्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब म्हणाले की हे भीमा कोरेगाव आणि या भीमा कोरेगावमध्ये ही जी प्रतिकृती आहे, हा जो स्तंभ आहे, या भारत भूमीतील सर्व लेकरांनो, बहुजनांनो, तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकायचंय की ही प्रतिकृती, हा जो 1 जानेवारीचा दिवस आहे तो अतिशय महत्वाचा दिवस आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही कोणी भेड बकरीची औलाद नाहीये, तर तुम्ही सिंहाचे छावे आहात. आणि ही गोष्ट काल्पनिक नाहीये, तर त्या विजय स्तंभावर तुमच्या पूर्वजांची नावं लिहून ठेवलेली आहेत. त्यामुळे बाबासाहेबांनी हा दिवस शोधून काढला आणि याच भीमा कोरेगावची ही प्रतिकृती स्तंभ या ठिकाणी हा एवढा दिमाखात उभा राहिलेला आहे. या ठिकाणी आम्हाला खरोखरच आज असं वाटतंय की आम्ही भीमा कोरेगावमध्येच आहे. आणि म्हणूनच दादांनी एक गाणं लिहिलेलं आहे, ते तुम्हाला नंतर नक्कीच ऐकायला मिळेल भीमा कोरेगाव दिवसावरती. तत्पूर्वी मला सांगावंसं वाटतंय की झुकली जिथं पेशवाई आणि संपला जिथं बाजीराव, झुकली जिथं पेशवाई आणि संपला जिथं बाजीराव, शूरवीरांच्या नावानं गाजतंय आज भीमा कोरेगाव. ती भीमा नदी ओरडून ओरडून सांगे मर्द महाराची कहाणी, ती भीमा नदी ओरडून ओरडून सांगे मर्द महाराची कहाणी. चिंदड्या चिंदड्या केल्या त्या 28,000 पेशव्यांच्या फक्त 500 महारांनी, फक्त 500 महारांनी. आणि म्हणूनच अशा या महापरिवर्तनवादी महामानवांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना विनम्र अभिवादन करते आणि हा मानाचा मुजरा करते, हा मानाचा मुजरा करते, हा मानाचा मुजरा करते. क्या बात है साऊंडवाले दादा, मस्त, thank you. शाबास. आज वेळ कमी आहे बरं का मास्तर. महाराष्ट्रातलं ढोलकी क्षेत्रातलं ढोलकी सम्राट, आम्हा कलावंतांच्या काळजाचा तुकडा या ठिकाणी ज्या ज्या वेळेला आम्हाला आमंत्रित केलं गेलं कैलासदादांनी, याच विचारमंचावर महाराष्ट्रातले ढोलकी सम्राट, आम्हा कलावंतांचे लाडके आदरणीय लीलादादा जामसांडेकर, गेल्या 16 मार्च या दिवशी त्यांचं दुःखद निधन झालं.
कोरोनासारख्या या स्थितीनं तुम्हा आमच्याकडनं अगदी जवळची माणसं हिरावून नेली. या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. लीलादादांना आम्ही कधीच विसरू शकत नाही. प्रत्येक विचार मंचावर लीलादादा आमच्या सोबतच असतील. जॉलीदादांचे जावई बापू. आणि याच लीलादादांच्या तालमीत तयार झालेला महाराष्ट्राचा हा उभरता ढोलकी सम्राट, जळगाव भुसावळचाच आहे बरं का, ढोलकी नवाज निलेश तायडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, जोरदार. क्या बात है. शाबास रे माझ्या लीलाच्या वाघ्या. वा वा. महाराष्ट्राचं लाडकं आहे ढोलकी वाद्य. एकदा जोरदार टाळ्या. तुम्ही इथे आहेत, जोरदार. क्या बात आहे. तुमचा आवाज ऐकायचा आहे मला. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. मागे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय शिवराय. एक निळा एक भगवा, दाही दिशामध्ये लावी दिवा. एक निळा एक भगवा, दाही दिशामध्ये लावी दिवा. एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भीमा. ओ
जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भीमा.
आ
जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भीमा.
बहुजन प्रतिपालक गुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी हाती तलवार घेतली. ही काळाची गरज होती. आणि म्हणूनच इतिहास विसरणारी माणसं कधी इतिहास घडवत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं कधी इतिहास विसरत नाहीत. हाही एक इतिहास आहे. निरक्षर मावळ्यांचा सुवर्ण इतिहास लिहून ठेवला होता शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी.
हाच महाराष्ट्र पहुडला होता निश्चित निश्चित निराश ग्लानी आल्यासारखा. नव्हता शिवधर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. आणि अशा वेळेला लाख लाख विजांचा कडकडाट झाला अगदी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातच. आणि मग स्वराज्याच्या रक्षणासाठी शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी हाती तलवार घेतली, ही काळाची गरज होती. आणि भारत देशातील विषमता दूर करण्यासाठी भारत भाग्यविधाता विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाती लेखणी घेतली, ही देखील काळाचीच गरज होती. आणि म्हणूनच आम्हाला दोघेही वंदनीय आहेत. तलवार की वार से कट कट के गिरते गए दुश्मन, कलम की मार से घुट घुट के मरते गए दुश्मन. शिवा ने शमशेर उठा के सारे जालिमों को मार दिया, शिवा ने शमशेर उठा के सारे जालिमों को मार दिया, तो कलम चलाकर मेरे भिवा ने सारे जुल्म को ही मिटा दिया, सारे जुल्म को ही मिटा दिया. कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, दीन दुबळ्यांची जन राखली होशान, दीन दुबळ्यांची
राखली होशान, दीन दुबळ्यांची जन राखली होशान.
कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, दीन दुबळ्यांची जन राखली होशान, दीन दुबळ्यांची जन राखली
होशान, दीन दुबळ्यांची जन राखली होशान.
दौनी जगाला प्रताप नवा, देऊन जीव इथं गेला तो जीवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा.
ओ हो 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 हो. आपल्याकडे वेळ कमी आहे, त्याच्यामुळे एक अंतरातच आपण हे गाणं संपूया, कारण पुढचं गाणं आपल्याला दाखवायचं आहे.
ओके.
कारण या गाण्यामुळे तुम्ही इथे आलेला आहात, या गाणं हे सगळ्या लोकांना माहिती आहे, माहिती आहे ना, अख्खं पाठ आहे गाणं, कारण रोज बघतायत. त्यामुळे हे गाणं आपण इथे थांबू आणि पुढच्या गाण्याकडे आपण वळूया.
नक्कीच.
पण तत्पूर्वी जाण्यापूर्वी एक मस्तपैकी खमंग अशी म्हणजे शायरी, मस्त अशी शायरी, शायरी होईल का मस्त अशी, वेळ न घालवता.
शायरी,
चला.
मनुवाद कितना भी उछलने दो, नीट लक्ष देऊन ऐकायचंय. मनुवाद कितना भी उछलने दो, संविधान इस देश का इलाज रहेगा. ना कौन सा कायदा रद्द होगा, ना कौन सा कायदा बदलेगा, ना कौन सा कायदा रद्द होगा, ना कौन सा कायदा बदलेगा. फिर चाहे गांधी हो या मोदी, फिर चाहे गांधी हो या मोदी, भीमराव ही भारत का बाप रहेगा, भीमराव ही भारत का बाप रहेगा.
विजय असो.
फक्त टाळ्या आहेत ना, आता टाळ्यांमध्ये शिट्ट्या पण वाजवता येतात अमरावतीला. त्यामुळे एक शायरी, हा मग एक शेर, अजून एक शायरी.
शिट्या येतात? अजून एक?
हा हा, नंतर नंतर ही रेसल आहे, रेसल डेमो आहे, डेमो.
बघूया आता ही शायरी ऐकवते तुम्हाला, किती जणांना आवडते, किती टाळ्या येतात, किती शिट्ट्या येतात.
बघा तुम्ही शिट्ट्या वाजणार आता टाळ्यांसोबत.
भीम ने हम सबको बलवान बना डाला है. भीम ने हम सबको बलवान बना डाला है, हटा ना पाए ऐसी चट्टान बना डाला है. भीम ने हम सबको बलवान बना डाला है, हटा ना पाए ऐसी चट्टान बना डाला है. मेरे भीम के संविधान का करिश्मा तो देखो, मेरे भीम के संविधान का करिश्मा तो देखो, एक चाय बनाने वाले को भी पंतप्रधान बना डाला है. वन्स मोर पाहिजे कोणाकोणाला? हात वर करा. भाऊ जा, 100-100 घेऊन या.
सीमाताईंना मी विनंती करतो की सीमाताई ह्या खरं तर कैलास दादा, कैलास मोरे ज्यावेळेला यांनी आम्हाला निमंत्रित केलं होतं, आम्हाला इथे बोलवलं होतं, तेव्हा सीमाताई फक्त एक कलाकार म्हणून होत्या, पण गेले याच विचारमंचापासून आजपर्यंतच्या काळामध्ये त्या या विचारमंचावर न कळत कळत न कळत कळत न कळत कळत हा केव्हा बुद्ध धम्माकडे वळाले हे त्याच सांगतील.
खरंच झालं, कारण कार्यक्रमाच्या माध्यमातून हा इतिहास जेव्हा सांगता सांगता या सर्व महापुरुषांची पुस्तकं वाचनात आली, बाबासाहेबांनी सांगितलं होतं की वाचलं पाहिजे, आणि म्हणूनच आपण सर्वांनी सुद्धा बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन न नाचता डोक्यात घेतलं पाहिजे. आणि बाबासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे की मंदिराच्या बाहेर लागलेल्या रांगा जेव्हा ग्रंथालयाच्या बाहेर लागतील तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या भारताची प्रगती होईल. आणि खरंच या सगळ्या गोष्टींचा विचार केला. गेल्या वर्षी लॉकडाऊनमध्ये बुद्ध आणि धम्म वाचला बाबासाहेबांचा लिहिलेला, आणि मला हे माहीत आहे आणि तुम्हालाही माहीतच आहे की या सर्व महापुरुषांची चरित्र आपण वाचली तरी आपला म्हणजे एक जन्म आपला पूर्ण होणार नाही, इतकं यांचं मोठं कार्य आहे. त्यामुळं जेवढं काही मला समजलं इतक्या वर्षांपासून, जेव्हा मी OBC बहुजन समाजातून, मी गुरव पुजारी समाज या समाजातून मी धम्माकडे कधी आले, या धम्माचं आकर्षण मला वाटू लागलं. आणि जेव्हा मी स्वतःमध्ये परिवर्तन करून घेतलं, गवई सर आमचे म्हणायचे, सीमा दुसऱ्याला सांगण्यापूर्वी स्वतःमध्ये परिवर्तन पाहिजे बरं का हे सगळं, कारण धम्माकडे येणं आणि धम्माच्या वाटेवर चालणं हे अतिशय अवघड आहे. आणि त्याच पद्धतीनं मी गेल्या 3-4 वर्षापासून माझ्यातले बदल जे काही मी केले ते अगदी तुम्हालाही सांगायला आवडेल मला की जे काही मी इतक्या वर्षांपासून या अंधश्रद्धेमध्ये, या अंधश्रद्धेच्या गर्तेत बुडालेले होते, मी अगदी खोटं सांगत नाही, परंतु हे सगळं गेल्या 4 वर्षापासून बंद केलं. आणि गेल्या वर्षी 25 ऑक्टोबरला अशोक विजयादशमी दिवसा दादांच्या सोबतच घरातला सगळा देवारा, मूर्त्या, पोथी पुराणे एका गोणीत कोंबली आणि शिवाजी पार्कात मी विसर्जित केली. आणि माझी दीक्षा राहिलेली आहे बरं का. माझं स्वप्न आहे ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी दीक्षाभूमीला दीक्षा घेतली त्याच ठिकाणी मला दीक्षा घ्यायची आहे. आज या अमरावतीच्या विचारमंचावरून मी घोषणाच करते. बाबासाहेबांनी 1935ला घोषणा केली होती येवल्याला, तुम्हाला माहिती आहे की मी हिंदू धर्मात जन्माला आलो हे माझ्या हाती नव्हतं.
एक मिनिट, एक मिनिट. या घोषणेसाठी जो साक्षीदार आहे कैलाश मोरे, या जरा, जरा, या, या, या.
या दादा, या या या.
हे साक्षीदार आहेत कारण या कैलाश मोरेंमुळेच हे सगळं परिवर्तन घडतंय. या
बाबासाहेबांनी सांगितलं होतं की मी हिंदू धर्मात जन्माला आलो पण मी हिंदू धर्मात मरणार नाही.
ऐका.
आणि अशीच घोषणा मी आज या विचार मंचावर करतेय की मी हिंदू धर्मात जन्माला आले. अर्थात कुठल्याच व्यक्तीच्या हातात नसतं की कुठल्या धर्मात जातीत जन्माला येणं, परंतु मी हिंदू धर्मात जन्माला आली आहे, परंतु माझा मृत्यू मात्र बुद्ध धम्मात व्हावा ही माझी इच्छा आहे शेवटची. आणि जय भीम म्हणतानाच या विचार मंचावर प्राण जावा ही एवढीच इच्छा आहे माझी. आणि तुम्हा सगळ्या अमरावतीकरांना हात जोडून विनंती करेन, या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सर्व आदरणीय व्यक्तिमत्व, समता सैनिक दल या ठिकाणी हजर आहे, तुम्ही सर्वजण आहात आणि चंद्रबोधी पाटील सर असणारच आहेत त्यावेळेला. आणि मी तुम्हा सगळ्यांना, मायबापांना, माझ्या माता माऊली भगिनींना, बंधूंना विनंती करेन की पुढच्या दीक्षाभूमीला पुढच्या वर्षी अशोका विजयादशमीला तुम्ही सगळेजण माझ्यासोबत दीक्षेच्या सोहळ्यात असणार आहात.
क्या बात है.
येणार का? क्या बात आहे.
आता तुम्ही धम्माकडे कसे आलात ते थोडक्यात.
धम्माकडे आले, धम्मात आले, तुम्ही इकडे कसे आलात असे मला अनेक प्रश्न येतात. वेळ कमी आहे, परंतु मला एक कविता भावली होती. दादांचे बंधू आहेत आदरणीय विवेक मोरे कवी, त्यांची एक कविता आहे, मी तुम्हाला ऐकवेन. त्या कवितेतच सगळा सार तुम्ही समजून जा. नीट लक्ष देऊन ऐका कविता, शब्द अतिशय महत्वाचे आहेत. तू देव नव्हतास, देवाचा पुत्र नव्हतास आणि देवाचा प्रेषितही नव्हतास. तू तर केवळ मानवतेशी नातं सांगणारा एक प्रबुद्ध मानव होतास आणि म्हणूनच हे तथागता मी तुझा स्वीकार केला. शरसंधानाने विव्हळ झालेल्या पाखराला तू जेव्हा जीवनदान the less तेव्हा तुझ्या नयनामध्ये तुडुंब भरलेला करुणेचा समुद्र मी पाहिला. रोहिणी नदीच्या वादंगावरून तू ज्यावेळी सर्वस्वाचा त्याग केलास त्यावेळी तुझं आणि माझं नातं अधिक दृढ झालं.
ज्यावेळी तुला बुद्धत्व प्राप्त झालं तेव्हा युगायुगांची माझी प्रतीक्षा संपुष्टात आली. तू जेव्हा काषाय वस्त्र धारण करून त्या बोधिवृक्षाखाली ध्यानस्थ बसलास तेव्हा तुझ्या ओठावर उमटलेलं आश्वासक स्मितहास्य माझ्या भरकटलेल्या आयुष्याला एक शाश्वत किनारा देऊन गेलं. तू चालत होतास, तू चालत होतास आणि कित्येक वाट चुकलेल्यांना दिशा दाखवत होतास. तू चालत होतास आणि कित्येक अंगुलीमाल सुबुद्ध मानव बनत होते. तू चालत होतास आणि कित्येक आम्रपाली अंधारातून प्रकाशाकडे येत होता. तरीही तू चालत होतास राजमहालाकडे, भव्य प्रासादाकडे, विशाल मनोऱ्याकडे पाठ करून, जेतवनातून, काट्याकुट्यातून एका प्रबुद्ध मानवांचा जत्था घेऊन सम्यक मार्गावरून तू चालत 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 गाव कुसाबाहेरील माझ्या झोपड्याबाहेर येऊन उभा राहिलास आणि माझ्या हृदयामध्ये एक मंत्र रेखाटलास. आणि आज मी सुद्धा त्याच प्रबुद्ध मानवांच्या जथ्थ्यात सामील होऊन अंधारातून प्रकाशाकडे येण्यासाठी चालते आहे. आणि माझ्या माझ्या रक्ताच्या एक एक थेंबा थेंबात, माझ्या शरीरातील प्रत्येक अणुरेणूत, माझ्या प्रत्येक श्वासात आता फक्त आणि फक्त तुझ्याच मंत्राचा उद्घोष मला कानी ऐकू येतोय. अत्तदीप भव, अत्तदीप भव, अत्तदीप भव. और आखिर मैं कहना चाहती हूँ कि यूं तो सर झुका लूंगी तेरी उस पत्थर की मूरत के सामने, यूं तो मैं सर झुका लूंगी तेरी उस पत्थर की मूरत के सामने, लेकिन बाद में कैसे आंख मिलाऊंगी इस महामानव से मैं, लेकिन बाद में कैसे आंख मिलाऊंगी उस महामानव से मैं, जिसने मुझे सर उठा के जीना सिखाया, जिसने मुझे सर उठा के जीना सिखाया. एक निळा एक भगवा, दाही दिशामध्ये लावी दिवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. माझ्यासोबत गायचंय तुम्हाला. जिजाईचा आवाज, जिजाईचा इकडे, जिजाईचा मागे, जिजाईचा अन भीमाईचा तो भीमा. ओ
जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भीमा.
ए,
जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भीमा.
ओ
जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भीमा.
आ
जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भीमा.
जय भीम, जय शिवराय. Thank you so much.